या विटा नगरीमध्ये, या सुवर्ण नगरीमध्ये जलसंपदा विभाग कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते कोनशिलेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. 1996 ते 2024 गेली 28 वर्ष या प्रकल्पाचा विस्तार होत आहे. 19 फेब्रुवारी 1996 रोजी या टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाला मूळ प्रशासकीय मान्यता मिळाली होती आणि 5 जानेवारी 2024 माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते गणेश पूजन आणि टेंभू विस्तारित प्रकल्प टप्पा क्रमांक 6, पळशी उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक 5 वितरण व्यवस्था व कामत गुरुत्व नलिका कामांचं या ठिकाणी भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते संपन्न होत आहे. 7370 कोटीची ह्या कामांचं शिवधनुष्य पेललेलं आहे.
सर्वदा कोरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षपुष्पं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ति
मोरया. वेद आणि मंत्रोच्चारात गणेश पूजनानं भूमिपूजन संपन्न होत आहे.
विद्यारंभे देवानो जायते. ओम मानो भद्रां विश्वतो ददासोपारेदासमुद्भिदाः देवानो यथा सदविर्भय सन्नप्रायो दिवे दिवे देवानां भद्रासो भद्ररोजो यदां देवानां राजनो विरतां देवानां सख्यमुपहते दिमा वयं देवानायुः प्रवीरं जीवसे. शस्त्रदेवताभ्यो नमः. शस्त्रदेवताभ्यो नमः. मंगलमूर्ति
थोडं समोर समोर.
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.
दादा जरा समोर बघा. बापू.
7370 कोटीचा हा विस्तारित प्रकल्प साकारतोय तो शेळके कन्स्ट्रक्शनच्या सहाय्यानं. शेळके कन्स्ट्रक्शनच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. हे विस्तारित
गुरुजी जर साहेब गुरुजी.
कामाला 5 जानेवारी 2024 ला सुधारित अशी मान्यता मिळाली.